हॅलो.
सर
हं?
हां खंडारे सर नमस्कार.
साहेब नमस्कार.
मी अचलपूरमधून बोलतो, एक तुमचा खास माणूस आहे.
हं, हं.
आता आपल्याला जिल्हा परिषदसाठी एक पक्षाची तिकीट आवश्यक आहे तुमच्या इकडून.
काय आपलं काय नाव आहे?
मी प्रवीण ताडे म्हणून बोलतो आणि माझ्यासोबत आम्ही चार जण आहे. एक कौस्तुभ मुंडे आहे, साहिल साखरे आहे, त्याच्यानंतर अक्षय माकोडे आहे. हे चार पाच कार्यकर्ते पंचायत समिती जिल्हा परिषद तिकीट मागत आहे, त्याच्याबद्दल थोडंसं बोलायचं होतं सर.
नाही, तुम्हाला तिकीट घ्या बरं मोदीजी.
हां,
मोदीजी घ्या, मोदीजी तिकीट घ्या, मोदीजी.
मोदीजी नाही नाही मोदीजीची सर मोदीजीची मोदीजीची तिकीट घ्यायसाठी सारेच लोक मागं पुढे म्हणजे सारेच लोक पाहून राहिले.
हं. तुम्हाला
पण मला असं वाटतं की आपला पक्ष कोण्या ठिकाणी ठिकाणी वाढला पाहिजे, कारण आम्ही आदर्श सर तुम्हाला मानतो, आदर्श तुम्हाला मानतो. त्याच्यानं फक्त सर तुमची जे तिकीट आहे हे आम्हाला आवश्यक आहे, तुम्ही तिकीट तिकीट द्या फक्त. हां सर, हॅलो हॅलो, बहुतेक सरांना आवाज नाही चालला आहे. हॅलो सर, बहुतेक
ते मो मोदीचे फोन करा, तो तिकीट आणले तुमच्या घरपोच.
नाही नाही मोदीचं सर मोदीचं काय होऊन राहिलं की मोदीजीचं तिकीट मागायसाठी प्रत्येकजण भारतीय जनता पार्टी तिकीट घेत आहे. पण मला असं वाटतं की आपला जो राष्ट्रीय विचार पक्ष आहे हाही वाढला पाहिजे. आता अचलपूरमध्ये आम्ही शाखा उघडत आहे सर, तुम्ही शाखा उद्घाटनाला येणार काय?
हां,
अचलपूरमध्ये शाखा उद्घाटन करत आहे आपण. अचलपूरमध्ये राष्ट्रीय राष्ट्रीय विचार एकता मंचाची शाखा उघडत आहे, तर तुम्ही येता का सर कृपा करून?
म्हणजे म्हणजे आपल्या पक्षामध्ये असं काय दिसून राहिलं विशेष?
नाही नाही, ज्या पद्धतीनं आपलं पक्षाचं काम आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं प्रत्येक समजून घेता की बाबा प्रत्येक गोरगरिबाले मदत झाली पाहिजे, सर्वसामान्याचे कामं कामं झाले पाहिजे. हे लोक आजकाल कसं प्रत्येक राजकीय जे लोक आहेत हे आता स्टेबल झाले आहेत, पण आपलाही पक्ष राष्ट्रीय वाढला पाहिजे ना सर, म्हणून मी तिकीट मागत आहे.
नाही, म्हणजे आपल्या पक्षात असं विशेष काय आहे बुवा?
आपल्या याच्यात विशेष हेच आहे की आपल्या सर्वसामान्य सर्वसामान्य लोक आहेत, सर्वसामान्य लोकांसाठी आपल्या पक्षात जागा आहे, म्हणून सर मी आपल्या पक्षात तिकीट मागत आहे.
ते नाही हो, ते तर जाऊ द्या हो. असं तुम्हाला काय दिसते बुवा आपल्या प- पक्षामध्ये?
आपल्या पक्षामध्ये एक गोष्ट आहे की आपल्या पक्षाला आता भवितव्य भविष्य चांगलं आहे, म्हणजे फ्युचर चांगलं आहे. कारण भारतीय जनता पार्टीत जर आपण पाहिलं तर याला तिकीट नाही भेटलं तो नाराज, तो आपल्या विरोधात काम करते, आणि त्याला तिकीट भेटले तो आपल्या विरोधात काम करते. आपल्या पार्टी सध्या नवी असल्याने आपल्याला कोणी विरोधकच नाही, आपल्याला फक्त सध्या प्रेम करणारे लोक भेटणार आहेत.
नाही नाही नाही, B J P सरकार म्हणजे राष्ट्रीय सरकार म्हणजे दोन सरकारमध्ये काय फरक आहे?
हां, आपलं सरकार जे आहे, आपल्या सरकारात ज्या पद्धतीनं लोक सध्या येऊन राहिले, विचारवंत लोक आहेत आणि चांगले चांगले लोक ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी झाली, काँग्रेस झालं, युवा स्वाभिमान झाली, प्रहार झाली, येणं जे तिकीट दिले नाही, चांगले लोक साऱ्याच इकडे आहेत ना, मग ते लोक आपल्या इकडे येऊ शकतील ना, म्हणून आपला पक्ष मला चांगला वाटते सध्या.
नाही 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 चांगला तर चांगला तर नाही आहे. म्हणजे असं तुला काय पाहिजे, म्हणजे कसं काय तुला दिसून दिसून पडतं?
नाही तुम
चेहरा वाटतो आपला, आपण सुंदर आहे का काय आहे का, डोंबरा आहे का पांढरा आहे, आणि आपलं आप- आपलं मेकअप आपलं मेकअप आपलं मेकअप झालं का झालं?
हां नाही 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 आपलं नाही नाही सर, तुमचं नेतृत्व तुमचं नेतृत्व असं आहे, तुमच्या नेतृत्वावर आम्ही भरोसा ठेवून आपल्या पक्षाची उमेदवारी मागत आहे.
नाही नाही, मग तुम्हाला सांगायला लागेल साहेब, आपल्या पक्षात काय तुम्हाला दिसून तुम्हाला सांगायला लागेल गटापासून.
नाही नाही, आपल्या पक्षात तुमचं नेतृत्व आणि ज्या पद्धतीनं प्रत्येक कार्यकर्त्यासोबत, माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यासोबतही तुम्ही बोलून राहिले, हे हे आम्हाला आदर्श वाटते सर. म्हणून आम्हाला तिकीट कृपा करून आम्हाला चार लोक तुम्ही अचलपूरमधून तिकीट द्या जिल्हा परिषदची. आम्ही पक्षनिधी खर्च करतो, लागलं तर गौतमी पाटील आहे, गौतमी पाटलाला या ठिकाणी आपल्या प्रचाराला बोलवतो. आता सनी लिओनी मॅडमचं काय मला माहीत नाही, पण गौतमी पाटील नक्की येणार आहेत. तुम्ही फक्त संधी द्या, गौतमी पाटीलला मी या ठिकाणी आपल्या प्रचाराला बोलावतो. माझी एक नम्र विनंती आहे सर, अचलपूरमधून तिकीट द्या फक्त. मी मी एक आहे प्रवीण तायडे, मी माझं नाव प्रवीण तायडेच आहे, एक कौस्तुभ मुंडे, एक साहिल साखरे आणि अक्षय माकोळे असे चार युवा कार्यकर्ते सध्या आपले या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि तुम्ही म्हणसाल ते काम करायला तयार आहेत ते. तुम्ही म्हणसाल तर आम्ही मीटिंग घ्यायसाठी वरुडले स्पेशल होतो एक दिवस सर. आपण जे काय पक्षनिधी आहे तो पक्षनिधी बी देऊ. Hello sir, hello hello, हां सर बोला ना सर.